ही तुम्ही दावण बघताय मित्रांनो, चार पाच बैलांची दावण आहे. ही वळू आहेत मित्रांनो, सगळे जातीवंत कोसा खिलार आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर काजळी खिलार आहे. आणि हा जो तुम्ही पाठीमागचा जो खोंड बघताय हा खोंड महाराष्ट्राचा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे मित्रांनो. बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये याच्याभोवती अनेक लोक सेल्फी काढत होते, अनेक लोक कुतूहलानं पाहत होते मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपण बंडगर कुटुंबियांची मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार. आज्यापासून नाद आहे. आज्याकडे बैल होता एक, दिल्लीला घेऊन गेलता.
कशासाठी?
ही म्हणजे नाद आमच्या इथं आमच्या घरात बैल पाळल्याशिवाय, दावणीला बैल असल्याशिवाय करमत नाही.
बर, दिल्लीला जे बैल घेऊन इथे प्रदर्शनासाठी घेऊन त्यावेळी नंबर वगैरे
प्रदक्षिणाला घेऊन गेली. नंबर बादल्या दिलत, हांड पितळ बक्षीस म्हणून.
बक्षीस म्हणून किती साली हे?
ही जवळजवळ एक वडिलापासून एक तीस वर्ष झाली.
नव्वदच्या नव्वद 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 पंच्याण्णव का पंच्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी हा, मग एक लक्षात घ्या या निमित्तानं मित्रांनो, एवढी चांगली यांच्या कुटुंबाला खूप मोठी परंपरा आहे.
हा नव्वदच्या हा हा पंच्याण्णवच्या पंच नव्वद पंच्याऐंशीच्या आसपास.
मित्रांनो नमस्कार. आपण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो, त्यांचा शोध घेत असतो, त्यांच्याकडून नवीन नवीन गोष्टी जाणून घेत असतो मित्रांनो. शेती, माती, संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, सहकार, आरोग्य, उद्योग, राजकारण, विकसित राजकारण, सगळ्याच बाबतीमध्ये आपण महाराष्ट्रभर फिरत असतो मित्रांनो. आज आपण सांगोला तालुक्यात, हा सांगोला तालुका तसं दुष्काळी आहे, पण इथले बागायतदार खूप प्रसिद्ध आहेत मित्रांनो. इथली जनावरं खूप प्रसिद्ध आहेत. हा तालुका खिलारसाठी जरा जास्त प्रसिद्ध आहे आणि अक्षरशः तीन चार पिढ्यांपासून या भागात खिलार पालक आहेत मित्रांनो. देशी गोवंश पाळण्याचा त्यांचा इतिहास परंपरा आहे मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आबा बंडगर सरांकडे आलोत. ही तुम्ही दावण बघताय मित्रांनो, चार पाच बैलांची दावण आहे. ही वळू आहेत मित्रांनो, सगळे जातीवंत कोसा खिलार आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर काजळी खिलार आहे. आणि हा जो तुम्ही पाठीमागचा जो खोंड बघताय हा खोंड महाराष्ट्राचा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे मित्रांनो. बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये याच्याभोवती अनेक लोक सेल्फी काढत होते, अनेक लोक कुतूहलानं पाहत होते मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपण बंडगर कुटुंबियांची मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, हा तुम्हाला नाद कधीपासून लागला?
माझा नाद म्हणजे ही आमच्या आज्यापासून नाद आहे.
बर,
आज्याचा आज्याकडे बैल होता एक, दिल्लीला घेऊन गेलता.
कशासाठी?
ही म्हणजे नाद आमच्या इथं आमच्या घरात बैल पाळल्याशिवाय, दावणीला बैल असल्याशिवाय करमत नाही.
बर, पण मी ते दिल्लीला जे बैल घेऊन इथे प्रदर्शनासाठी घेऊन त्यावेळी नंबर वगैरे
प्रदक्षिणाला घेऊन गेली. नंबर बादल्या दिलत, हांड पितळ बक्षीस म्हणून.
बक्षीस म्हणून किती साली हे?
ही जवळजवळ एक वडिलापासून एक तीस वर्ष झाली.
नव्वदच्या नव्वद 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 पंच्याण्णव का पंच्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी हा, मग एक लक्षात घ्या या निमित्तानं मित्रांनो, एवढी चांगली यांच्या कुटुंबाला खूप मोठी परंपरा आहे, हे खूप कौतुकाची गोष्ट आहे.
हा नव्वदच्या हा हा पंच्याण्णवच्या पंच नव्वद पंच्याऐंशीच्या आसपास.
बरं, तुमचं शिक्षण वगैरे का हे सगळं?
शिक्षण माझं झालं की आठवी.
बर, पण ह्यात लय ग्रेट आहे तुम्ही.
हम्म यात गिरेट
हा, बर, आता तुमच्याकडे कोणते कोणते कोसा खिलार आहे आणि काजळी खिलार आहे?
हे काजळी खो खोंड आहे ती दुसरा आहे.
बर, तुमच्याच घरच्या गायचा आहे?
आमच्याच घरच्या त्या मधल्या बैलाचा आहे.
मधल्या बाहेर त्याचे वडील आहेत ते, आणि त्याची आई
हा, ह्याचं वडील आहे तो. हे जे आहे फळवणीत आहे.
बर विकल्या तुम्ही,
नाही नाही नाही, आमच्या मित्रासाठीचा एक रा बंडो बोडरे म्हणून त्याच्यापाशी हे जे आहे
त्याच्याजवळ दिल्या तुम्ही.
त्याच्यापाशी आहे दिली.
बर बर. हा खूप फेमस आहे, याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे जे वर्किष्ट म्हणजे शिंग काजळं, डोळं काजळं, नागपुडी काजळी, कांबळ नाय, बेंबाट नाय.
हा,
तुम्हाला सांगतो त्याचं चवक एक नंबर, नक्या खुरं एक नंबर, प्युअर काजळी.
म्हणजे प्युअर काजळी खिलार, पूर्ण टोटल काजळी ब्रीड आहे त्याची.
हा काजळी.
बर
आणि हे पहिल्या ताटिंगलाच नेलता महोदला.
बर
महोदला नेल्यावर तिसरा नंबर आला.
बर
तिथं तिसरा नंबर येऊन परत पुसेगावला गेलो.
बर
पुसेगावला गेल्यावर तिथं दुसरा नंबर आला सेवागिरी महाराजाच्या हस्ती.
बर. म्हणजे तो खूप मोठा मान आहे. आपण ट्रॉफ्या पण बघतोय पाठीमागे.
हा हा, तिथून आलो बारामतीला आलो.
बर बर
बारामतीत बी नंबर दिला. सगळं नेणं आणणं खर्च हे सगळं त्यांचा होता.
बर, सगळं टोटल.
सगळं नेणं नंबर ह्याला बारामतीत पहिला आला.
बारामतीत कितवा नंबर आला? मित्रांनो, बारामतीचं कृषी प्रदर्शन हे देशातल्या अनेक मोठ्या प्रदर्शनांपैकी एक आहे. कृषी दोन हजार पंच पंचवीसला ना, तर त्यांचं ते ठिकाणी क्रमांक आला आणि या प्रदर्शनाची चर्चा देशभर होत असते.
हम्म.
कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी ते प्रत्येक वर्षी आयोजित केलं जातं.
हम्म.
त्या प्रदर्शनाचा खूप मोठा इतिहास आहे. अशा ठिकाणी हा बैल प्रथम क्रमांकाने जिंकणं ही खूप मोठी आणि खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. बर, मला सांगा कसं असतं तुमचं दैनंदिन शेड्यूल? त्याच्या अगोदर एक मिनिट, आपण खूप मोठ्या नामांकित कंपन्यांचे सीईओ असतील, उद्योगपती असतील, यांच्या खूप अशा लॅविश आणि वाव किती भारी अशा मुलाखती घेतो. पण मित्रांनो, शेतकरी सुद्धा जसं उद्योगपती ज्या पद्धतीने देशाच्या जीडीपीत भर टाकतात, अगदी त्याच पद्धतीने शेतकरी सुद्धा देशाच्या जीडीपीत खूप चांगला भर टाकत असतात. त्यांचं पण एक दैनंदिन रुटीन असतं, एक तुमचं शेड्यूल असतं. आता ही सगळी पाच सहा वळू सांभाळणं मित-, म्हणजे मित्रांनो एक कंपनी सांभाळल्यासारखं आहे. आणि हे या महाराष्ट्राला कळालं पाहिजे, हे कृषी प्रधान देशाला कळालं पाहिजे. तुमचं कसं असतं शेड्यूल?
कसं आहे म्हणजे ही, आणि तिथून परत आल्यावर काल पंढरपूरमध्ये बी दुसरा नंबर आला, बारामतीत आले.
तिथं दुसरा नंबर आहे.
हा, त्याचा आला.
सकाळी किती वाजता दिवस चालू होतो तुमचा?
दिवस सकाळ पाट पाच वाजल्यापासून ह्यातच आहे.
संध्याकाळी कितीपर्यंत?
संध्याकाळी पाक सात आठ वाजेपर्यंत ह्यातच. बैलाचं नियोजन करूनच बाकीचं काय काम असेल बघायचं. सकाळी एक दोन तास, संध्याकाळी एक दोन तास.
खुराक कसा आहे यांचा?
खुराक काय खपरी पेंड आहे, मक्काचा भरडा आहे, गव्हाचं पीठ आहे, आटा आहे,
हा, आणि वैरणीत कसं,
वैरण मकवान वाड.
म्हणजे जे काय असेल ते सगळं.
हम्म.
महाराष्ट्राला काय सांगू इच्छित आहे तुम्ही? तुम्ही खूप चांगले खिलार पालक आहात, तुम्ही महाराष्ट्राला काय सांगू इच्छित आहे?
हम्म. काय क- महाराष्ट्राला म्हणजे या आमच्या पिढी ना पिढी ही बैला जात ना.
मित्रांनो, हा माणूस थोडं बोलताना थोडं दबकतो कॅमेऱ्याची सवय नसल्यामुळे, पण तुम्हाला सांगतो हा खूप हरहुन्नरी कलाकार असणारा माणूस आहे. त्यांना इतकी इंटरेस्ट घेऊन आवडतात. या भागात त्यांच्या बैलांची खूप चांगली पैदास पण आहे, बरोबर ना या भागात?
आहे फायदा जाई.
आणि आपण दुसऱ्या एका कालवडीची मुलाखत घेतली, काय ते गायकवाड कुटुंबियांकडची कालवड, राधा.
हम्म, हे प हम्म हम्म, आपल्याच बैलाची.
राधा ती पण तुमच्याच बैलाची पैदास आहे ना? मित्रांनो ह्यांच्या बैला, हा ती आपण त्यांची पण मुलाखत घेतली, ती पण बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे.
पप्पू गायकडे.
हे सगळं सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, असे जातीवंत खिलार पालक आहेत म्हणून तर ही सगळी अ, खिलार टिकून आहे. खूप कौतुकाची गोष्ट आहे. बऱ्याचदा आपल्याकडून काय होतं, अ, दुर्लक्षित होतात काही गोष्टी, तर तसं न करता आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हम्म.
बर,
मग परत ही कोसा धनगरी कोसा.
धनगरी कोसा याचं वैशिष्ट्य काय आहे?
वर्किष्ट म्हणजे हे जे वर्किष्ट म्हणजे बुजार खोंड रेसला बकासूर हे पळतो ती अशी बुजार ह्या बैलाची वासरं पडल्यावर शेतकरी म्हणतो याला काजळा नको कोसा आण गायला,
बर,
कोसा घेऊन जायचा गायला.
कोसाला जास्त डिमांड आहे का?
हा नाही, कोच्याला जे जे त्याची पारख. कोण म्हणतो काजळा आण, कोण म्हणतो धनगरी कोसा आण, बुजार वासरू पळायला तानात.
म्हणजे धनगरी खिलार किंवा कोसा हे जरा पळायला जास्त असतात ना,
हा पळायला.
आणि काजळी खिलार सौंदर्याला.
हम्म.
कोसा खिलार पळायला तुमचा अनुभव काय सांगतो मला जरा सांगा.
हम्म. कोसा खिलार पळाय चांगला.
पळायला चांगलं. बर, काजळी खिलार
हम्म. ते बी आहे कवचित एखादं शंभर पैकी येत आतले.
आणि ते देख सौंदर्यासाठी जास्त ना, देखणेपणासाठी.
हम्म. हम्म.
बर, तर ते काटक असतात ना धनगरी खिलार, म्हणजे अवताला वगैरे इकडं तिकडं.
हम्म, काटक काटक. आवताला ही अंगाला ही हात लावून दे बुजार ठिसार पण ठिसार.
हा बर बर. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ही किती किती वर्षाची बैल आहेत सगळी?
ही वर्षाची खोंड आहे दो दीड वर्ष दोन वर्षाचा.
बर
ही बैल आहे मधला तीन वर्षाचा.
बर
पड्याला बैल आहे चार वर्षाचा.
बर.
ही पड्याला बैल आमचा जुना आहे एकदम.
जुना येतो तो, जरा वय झाले त्याचं.
हम्म, गे- गेल्या वर्षी अकलूज मध्ये एक नंबर काढलेला आहे.
एकदम पलीकडचा का मधला?
मधला पांढरा त्याचा आहे सोन्या.
काय नाव आहे त्याचं? सोन्या नाव आहे. आणि ह्याचं ह्याचं सगळे खान जोरात आहे.
हा हे तर राजा.
मित्रांनो, एक या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे, ही मगाशी जसं म्हणालो, हे एखादी कंपनी चालवल्यासारखंच आहे. अशा पद्धतीने खिलार पालन करणे खूप कौतुकाची गोष्ट आहे. बरं, मला दुसरी गोष्ट सांगा, महाराष्ट्रात अनेक हौशे शेतकरी आहेत, तर त्या सगळ्यांना काय सांगू इच्छित आहे तुम्ही?
हम्म. काय श- सांगू शकते, आमच्याकडे खिलार बैल, हे काजळा बैल, कोसा बैल तुम्ही आमच्या दावणीवर आल्या आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात सगळ्याला माहिती व्हावं म्हणून किती बैल आहे ती ही म्हणून तुम्ही आल्याला आहे ते इथं राहायला.
हं. हा. नाही मित्रांनो, मी आपली किती दिवसा यांची मुलाखत घेणं प्लॅनिंग आहे. जवळजवळ बारामतीचं कृषी प्रदर्शन झाल्यानंतर पासून आपण नियोजनात आहोत की आज घेऊ उद्या घेऊ, पण ते घेत घेत म्हणता म्हणता ते आज त्याचा त्याचा योग आला मित्रांनो.
हम्म. आज आज आहे ह्याला मुहूर्त.
हे खूप कौतुकाची गोष्ट आहे. तुम्ही वेळ दिला, भरभरून बोलला, त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार.
हा.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी द हायवेला सबस्क्राईब करा, इतरही आमचे व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.